नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजना यापूर्वी सुरू करण्यात आली होती आणि पुन्हा नव्याने जेई नीट याकरता मोफत पुस्तक संच योजना ही नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना संभ्रम आहे की आपण यापूर्वी महाज्योती मोफत टॅब योजनेकरता अर्ज केला आहे, त्यामुळे मला पुन्हा नव्याने जी महाज्योती जेई नीट मोफत पुस्तक संच योजना जी आहे तर या योजनेकरता अर्ज करता येईल का? कारण का ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तिथे डिक्लेरेशन येत आहे, तुम्ही यापूर्वी महाज्योती अंतर्गत इतर कोणत्या योजनेचा लाभ घेतला आहात का, तर अशा प्रकारे डिक्लेरेशन आहे. त्यामुळे ही महत्त्वाची गोष्ट जी आहे ती या संदर्भात आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर या संदर्भात आम्ही अधिकृत पोर्टलवरती जी हेल्पलाईन आहे त्या हेल्पलाईनवरती कॉल केला, संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केली, परंतु त्यांनी देखील अद्याप या संदर्भात स्पष्टता व्यक्त केलेली नाही. तर ते म्हणाले की तुम्ही दोन्ही योजनांकरता अर्ज करू शकता, परंतु तुमचा अर्ज रद्द होईल की नाही याबाबत आम्ही कन्फर्म सांगत नाही, तर अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्यामुळे सध्या तरी त्यांच्याकडून कन्फर्म माहिती प्राप्त झाली नाही आहे. आम्ही लवकरात लवकर अचूक माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. पण लक्षात घ्या, दोन्ही योजनांकरता तुम्ही अर्ज करू शकता, परंतु रिजेक्ट होईल की सबमिट होईल या संदर्भात त्यांनी अधिकृत घोषणा केलेली नाही. साधारणतः 8,000च्या आसपास विद्यार्थ्यांना पुस्तक संच योजना दिली जाईल, त्यामुळे शक्यता आहे की अर्ज विद्यार्थ्यांचे रिजेक्ट होणार नाहीये. त्यामुळे तर याचबरोबर महाज्योती मोफत टॅब योजनेकरता ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केला नसेल याची देखील मुदत 10 सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे त्याला देखील तुम्हाला अर्ज करता येईल आणि तुम्ही देखील माहिती घेऊ शकता. परिपत्रकामध्ये हे हेल्पलाईन नंबर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. या संदर्भात अधिकृत माहिती मिळाल्यानंतर लवकरच आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात येईल. तर साधारणतः महाज्योती मोफत टॅब योजना आणि जेई नीट पुस्तक संच योजना तर या दोन्ही योजनांकरता अर्ज करू शकता, पण तुमचा अर्ज रिजेक्ट होईल की नाही या संदर्भात अजून स्पष्टता मिळालेली नाही. शक्यता आहे की अर्ज रिजेक्ट होण्याचे प्रमाण कमी असणार आहे, कारण का एवढ्या 8,000 जेवढी संख्या आहे, जर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जर विद्यार्थ्यांनी अर्ज केले तर इतर जी क्वांटिटी आहे ती मिळण्याची शक्यता कमी असल्यामुळे दोन्ही अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. तर या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती आपल्या चॅनलवर दिल्या जातील. दोन्ही योजनांकरता अर्ज कसा करायचा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती व्हिडिओ आहे, दोन्ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.